कपिश्वर शुगर्स ॲन्ड केमिकल्स लिमिटेड साखर कारखाना, बाराशिव हनुमाननगर, जवळा बाजार येथे गव्हाण व मोळी पूजन करून प्रारंभ. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या औंढा नागनाथ तालुक्यातील बाराशिव हनुमान नगर जवळा बाजार कपिश्वर साखर कारखान्याच्या सहाव्या गाळप हंगाम गव्हाण व मोळी पूजन शुभारंभ आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी सकाळी 11:15 वाजता कारखान्याचे अध्यक्ष माननीय अतिश भैया दांडेगावकर व त्यांच्या पत्नी सौ स्मितलताई दांडेगावकर यांच्या शुभ हस्ते गव्हाण, मोळी व वजन काट्याचे पूजन करून मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तर यावेळी कारखान्याचे चेअरमन माननीय आतिश भैया दांडेगावकर यांनी यावेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, मागील गत हंगामात 2635 रुपये प्रति मेट्रिक टन रुपये एवढा भाव दिलेला आहे. तर यावेळी आता आगळा वेगळा बदल घडवून आणण्यासाठी आपल्याला ऊस उत्पादक शेतकरी व सर्व कर्मचारी, अधिकारी, वाहतूक, आमचे ऊसतोड मजूर यांच्या सहकार्याची गरज आहे, अशी शाश्वती आश्वासन कारखान्याच्या वतीनं देऊ इच्छितो. आपला ऊस इतर कारखान्यांना न देता आपल्या कपिश्वर साखर कारखान्यालाच द्यावा, असं ते यावेळी शेतकरी बांधवांना बोलताना मनोगत व्यक्त केलं. ते पुढे असेही म्हणाले की, 5000 टन प्रतिदिन गाळपासाठी आपल्या संचालक मंडळाचा मानस आहे, असं देखील त्यांनी यावेळी शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले. तर यावेळी माननीय संजय दांडेगावकर, माजी शिक्षण सभापती डॉक्टर रमेश नवले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मुनीरभाई पटेल, कारखान्याचे संचालक, सभासद, कर्मचारी, अधिकारी, शेतकरी बांधव, ऊस वाहतूक, ऊस तोडणी कामगार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, जवळा बाजार, बाराशिव हनुमान नगर.
इकडे माझ्या, ओके, इकडे बघा.
बदल करण्यात आलेले आहेत. हा आपला सहावा गळीत हंगाम आहे. 2020ला आपला पहिला गळीत हंगाम झाला. पहिल्या वर्षी वेळ खूप कमी मिळाल्यामुळे आणि कारखाना त्याच्या आधी बंद होता 1-2 वर्ष, जसा मिळेल तसा चालू करून पहिल्या वर्षी फक्त 2385 रुपये प्रति टन असा भाव आम्हाला देण्यात शक्य झालं. तिथून दरवर्षी 100-150, 100-150 रुपये वाढ करत कालच्या सीझनला 2635 रुपये प्रति मेट्रिक टन एवढा भाव आम्ही दिलेला आहे. यावर्षी कारखान्यात ज्या प्रकारचे बदल आम्ही केलेले आहेत, आत्ताच MD साहेबांनी जसं सांगितलं त्या अनुषंगानं जवळपास बगॅसचं जे मॉइश्चर असतं, इथं मेन सगळा कारखान्याचं असतं, रिकव्हरीवर खेळ असतो. पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने कुणी 3200, कुणी 3300, कुणी 3400 रुपये भाव देतं. तिथं 12.5, 2.75, 13पर्यंत रिकव्हरी येते. आपल्या इथली रिकव्हरी 11, 11.25च्या आजूबाजूलाच राहते. त्यावरून त्यापेक्षा जास्त म्हणजे तिथले कारखाने हे एकदम सुसज्ज अद्ययावत असतात. आपल्या इथला जर जवळचा बळीराजा कारखाना बघितलं, जवळपास 500-550 कोटीचं युनिट आहे ते. एकदम लेटेस्ट प्रकारची मशिनरी आणि त्या प्रकारचं तंत्रज्ञान तिथं आहे. आपला कारखाना 25 वर्ष जुना आहे, पण मागील 5 वर्षात आम्ही याच्यात सुरुवातीपासून शेवटपर्यंत भरपूर बदल केलेले आहेत आणि आता येणाऱ्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून आम्ही आजूबाजूच्या कारखान्यांप्रमाणेच ते लोक जे दर देतील, इवन त्यांच्या बरोबरीनं दर देण्याचा आम्ही इथं यावेळी मानस ठेवलेला आहे. त्यामुळं माझी सगळ्यांना, ऊस उत्पादकांना सगळ्यांना विनंती आहे, आपण इतके वर्ष मला जी साथ दिलीत, आपली साथ इथून पुढेही मला अशीच मिळेल. मागच्या वर्षी आजूबाजूचे कारखाने आले, दूरचे कारखाने आले आणि लोक त्यांच्या आमिषाला बळी पडले. प्रत्येकाला वाटतं पटकन रान मोकळं होऊन जावं आणि काहीतरी व्हावं. त्या लोकांनी कोणी 2400, कोणी 2500 एक रकमी ऊसाला भाव देण्याचं चालू केलं. कारखान्याचं गणित खूप वेगळं असतं. इथं आमच्या खिशात एकही रुपया नसतो. जी साखर उत्पादित होते ती आम्ही बँकेकडे गहाण ठेवतो. त्यावर जे पैसे मिळतात त्यात आम्हाला इतर खर्च आणि ऊसाचं पेमेंट. यात खूप मोठं कधी कधी आता काही जण भेटतात, मी गावात जात असतो तेव्हा मी आतलं काय ते सांगत असतो. आता सगळं काही बोलता येत नाही प्रत्येक स्टेजवर किंवा याच्यावर, पण यावर्षीही आम्ही आजूबाजूचे कारखाने ज्या पद्धतीने ऊस देते, ऊसाला दर देतील त्याच पद्धतीने मीही यावर्षी ऊसाला पहिली उचल देणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी आपला ऊस इतर कारखान्यांना न देता आम्हालाच ऊस देऊन सहकार्य करावं अशी इथं विनंती करावी वाटते.